आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया प्रकरण पहिलं, बालपण आणि शिक्षण यातील बालपण या शीर्षकाच्या लेखाचं वाचन, भाग 6वा. देशातील राजकीय वातावरणही मोठं तेजस्वी आणि उत्साहवर्धक होतं. तेजोभास्कर लोकमान्य टिळक यांचं 40 वर्षांचं असामान्य कर्तृत्व अगदी शिखराला पोहोचलं होतं. त्यांच्या केसरीची घनगर्जना त्या काळी फक्त आठवड्यातून एकदाच होत असली तरी तिचे पडसाद देशात विदेशात आठवडाभर दुमदुमत राहत असत. त्यांचा शब्द हिंदी राजकारणात अखेरचा समजला जात असे. त्यांनी केलेली स्वराज्याची मागणी नाकारणं राज्यकर्त्या इंग्रजांना अशक्य झालं होतं. त्यांच्या सर्वच चळवळी इंग्रजांचं सामर्थ्य क्षीण करणाऱ्या आणि जनतेचं सामर्थ्य आणि उत्साह वाढवणाऱ्या होत्या. अखंड आणि स्वतंत्र हिंदू राष्ट्र निर्माण करण्याच्या दृष्टीनं त्यांच्या चळवळी होत असत. लोकमान्यांच्या केसरीच्या मतांचा पुरस्कार करणारं कोल्हटकरांचं संदेश हे दैनिक त्या काळी अत्यंत लोकप्रिय झालं होतं. केसरीप्रमाणेच दैनिक संदेशची लोकं चातकाप्रमाणे दररोज सकाळी वाट पाहत असत. स्वराज्याचा मोठ्यात मोठा भाग मिळालाच पाहिजे अशी लोकमान्य टिळकांची मागणी होती. या सर्व घटनांकडे आम्ही तरुण मुलं हौसेनं आणि आत्मीयतेनं लक्ष पुरवीत होतो. मी, रामभाऊ आणि बाबू या तिघात मी अधिक प्रौढ आणि जाणता असल्यानं राजकारणातील मागचे संदर्भ सांगणं किंवा परिस्थितीचं समालोचन करणं या गोष्टी मी अधिक जाणतेपणानं करीत असल्यानं आमच्या तिघांच्या छोट्या मंडळात मला साहजिकच वडीलकीचा मान मिळे. तथापि हळूहळू बाबूची बालिशता कमी होत होती आणि रामभाऊ विचारमंथन करू लागले होते. मी ऑफिसातून घरी आलो आणि मुलं शाळेच्या अभ्यासातून मोकळी झाली की आमचं चर्चा मंडळ चालू होई. बहुतेक प्रसंगी गॅलरीच्या कठड्याजवळची जागाच आमच्या वाट्याला येत असे. लोकमान्य टिळकांचं राजकारण आम्हा सर्वांना पटलेलं होतं आणि आपण लवकरच स्वराज्य संपन्न देशाचे नागरिक होणार असं आम्हास स्पष्ट दिसत होतं. आणखी फक्त 5 वर्ष लोकमान्य टिळक हयात असते तर देशाचा इतिहास आणि भूगोल हे पार बदलून गेलं असतं, हे इतिहासज्ञास मान्यच आहे. असो, रामभाऊ शब्दशः अष्टपैलू बुद्धिमान नसले तरी त्यांच्या बुद्धीला चमकदार पैलू खास होते. त्यांना लेखन वाचनाची दांडगी हौस होती. पोथ्या पुस्तकांच्या वाचनाबरोबर त्यांनी संस्कृत भाषेचंही बरंच अध्ययन केलं होतं. त्यांची बुद्धी कल्पक आणि स्मरणशक्ती तीव्र होती. त्या लहान वयातही रामभाऊंचं मराठीवरील प्रभुत्व पाहून मला आश्चर्य वाटे. त्यांचं व्याकरणाचं ज्ञान इतकं उत्तम की मला मुद्दाम खटपट करूनही रामभाऊंच्या लिखाणात ऱ्हस्व, दीर्घ, अनुस्वार अगर इतर व्याकरणाच्या चुका आढळत नसत. त्यांचं अक्षर निसर्गतःच सुंदर असल्यानं त्यांचं लेखन वाचताना प्रसन्नता वाटत असे. घरातील धार्मिक वळणामुळं रामभाऊ पोथ्या पुस्तकही वाचताना आढळत. छंद या दृष्टीनं रामभाऊंना ललित वाङ्मयाची आवड होती. त्या काळी लघुकथा हा प्रकार फारसा नव्हता. कादंबऱ्या विशेष करून रामभाऊंच्या वाचनात नसत. नाटकं, चुटके आणि विनोदी लेख त्यांना फार आवडत. काव्याचाही ते आवडीनं अभ्यास करीत असत. त्या काळी लोकप्रिय झालेल्या श्रीयुत खाडीलकर, कोल्हटकर, वरेरकर यांच्या नाटकांचा त्यांनी बारकाईनं अभ्यास केला होता. त्यांनी फारच थोडी नाटकं प्रत्यक्ष पाहिली होती, परंतु आपल्या कल्पनाशक्तीनं त्यांनी नाट्यलेखनाचं तंत्र बनवलं होतं. कैलासवासी गडकऱ्यांची नाटकं त्याच काळात अत्यंत लोकप्रिय म्हणून गाजली. त्यांची भव्यता, कल्पकता आणि शब्दालंकार हे रामभाऊंना इतके आवडले की ती त्यांनी बहुतांशी मुखोद्गत केली होती. सर्व पात्रांची ओळख एक समयावच्छेदे करून देण्याच्या दृष्टीनं विद्याहरण नाटकाचा पहिला प्रवेश किती सुंदर आणि स्वाभाविक साधला आहे हे रामभाऊंनी मला साधार दाखवून दिल्यावर मला त्यांच्या वाचनाची सूक्ष्मता कळली. संन्याशाचा संसार, हाच मुलाचा बाप, पुण्यप्रभाव किंवा एकच प्याला यातील पात्रांची भाषणं रामभाऊ नुसती म्हणून अगर वाचून दाखवू लागले म्हणजे आमची हसता हसता मुरकुंडी वळे. सुदाम्याचे पोहे आणि रिकामपणची कामगिरी या विनोदी लेखांचीही त्यांनी पारायणं केली होती. गडकऱ्यांच्या नाटकातील अनुप्रासयुक्त भाषणांनी आम्ही काही काळ इतके मोहित झालो होतो की कृत्रिम अनुप्रासयुक्त भाषा तयार करून ती इतरांना वाचून दाखवून चकित करण्याचा आमचा छंद होऊन बसला होता.
त्यातही शब्दकोशाच्या साहाय्यानं जुने शब्द प्रयासानं शोधणे आणि त्याचा भाषेत उपयोग करून आम्हास चकित करणे यात रामभाऊंचा हातखंडा असे. नाटकाची आवड, कल्पकता आणि प्रतिभासंपन्नता हे गुण स्पष्ट दिसत असल्यानं रामभाऊंना आम्ही आमच्या मंडळाचे बाळकराम उर्फ गडकरी बनवलं होतं आणि उत्तरायुष्यात त्यांनी उत्तम नाटककार व्हावं अशी अपेक्षा बाळगली होती. रामभाऊंची अनुप्रासाची हौस त्यांनी आपल्या भावार्थगीतेत भागवून घेतली आहे. रामभाऊ बुद्धिमान असल्यानं मॅट्रिक झाल्यावर ते कॉलेजमध्ये जाऊन पदवीधर होतील. ते स्वतंत्र वृत्तीचे असल्यानं सरकारी नोकरीत न शिरता वृत्तपत्रकारांच्या धंद्यात पडतील, दुय्यम व्यवसाय म्हणून नाट्यलेखन करतील अशी कल्पना होऊ लागली. सर्वत्र उद्योगांना मुंबई हे चांगलं क्षेत्र असल्यानं ते मुंबईसच राहतील आणि आपणास त्यांचं सान्निध्य कायमचं लाभेल असं वाटू लागलं. अशा स्वप्नसृष्टीत आम्ही गुंगलो असून राजकारणावरील वादविवाद आणि काव्यशास्त्र विनोद यांचं भरपूर खाद्य मिळत असल्यानं आम्ही मित्रमंडळाचे सभासद अगदी आनंदात होतो. आपल्याला फार चांगला भविष्यकाळ मिळणार या कल्पनेनं अगदी बेहोश झालो होतो. परंतु कालचक्र हे इतकं प्रभावी आहे की त्याच्या एकाच फटकाऱ्यानं मानवांची मनोरथ क्षणात धुळीस मिळतात. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. विनंती तुम्हा सद्गुरु स्वामी राया, करोनी कृपा नीरसी मोहमाया. सदा वृत्ती है आत्मरूपी रहाया, तथास्तु म्हणोनी करा शुद्ध काया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.